तर मित्रांनो, रात्रीच्या पावसामुळे आपल्या दुकानाचे नुकसान झालेलं आहे. सात साडेसात वाजेचे पाऊस चालू होऊन गेला होता मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आपण सकाळी डायरेक्ट दुधाची दुकानावरनं व्हिडिओ काढायला लागलेलो मित्रांनो. त्यानंतर आपण दुकानावरून दूध गरम करून घेतलेलं मित्रांनो. आज पण खूप गरम होत आहे. त्यानंतर आपण चहा बनवायला सुरुवात केली मित्रांनो बघा. त्यानंतर आपण परत चहा बनवलेली मित्रांनो. बघा, चहा बनत आहे मित्रांनो. मग मित्रांनो, रात्री खूप पाऊस पडून गेलेला, जबरदस्त पाऊस पडलेला होता मित्रांनो. आपल्या दुकानाचे खूप नुकसान झालेलं आहे मित्रांनो. बघा, चहा बनत आहे मित्रांनो. त्यानंतर परत बघा, सायंकाळी किती ऊन होतं मित्रांनो. रात्री अचानक पाऊस आलेला आहे मित्रांनो बघा. त्यानंतर आपलं दूध संपून गेलेलं होतं मित्रांनो. परत दूध मागवलेलं आपण. त्यानंतर चहा बनवायला सुरुवात केली मित्रांनो बघा. त्यानंतर बघा मित्रांनो, रात्रीचे पाऊस, खूप पाऊस होता मित्रांनो. आपल्या दुकानाच्या अंगणामध्ये पूर्ण पाणी भरलेलं होतं मित्रांनो बघा. आपला पूर्ण सामान पण ओला होऊन गेलेला होता मित्रांनो. बाकीचे सामान आपण काढून घेतलेलं होतं मित्रांनो. त्यानंतर बघा, पाऊस बंद होऊन गेलेला आहे थोडासा. त्यानंतर बघा, आपण पूर्ण नेट फाटून गेलेलं मित्रांनो बघा. पूर्ण हवाने पूर्ण फाटून गेलेलं आहे. मग सकाळी आपण परत लावलेलं आहे मित्रांनो बघा. मी लावत आहे परत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय मित्रांनो, सपोर्ट करा.